indrayanichapasaydan, 8 ऑक्टोबर. त्या भाकरीचा अपमृत्यू होतो का? लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक मयुरी महेश देशपांडे. वेदना का बरं कुण्या एकालाच छळत असतात अशा नेहमीच? वेदनेचा का जीव असतो कुण्या एकावरच? वेदना का जीव जाळत असते कुण्या एकाचाच? एकदा सापडलेली व्यक्ती सोडायचीच नाही असंच ठरवत असते का वेदना? का बरं तसं ठरवत असते? वेदनेची तशी सवयच असते का? का बरं तशी सवय असते वेदनेला? चटके का बरं कुण्या एकालाच बसत राहतात? सावली नसलेलं झाड का बरं ह्या कुण्या एकाच्याच वाट्याला येत राहतं? त्या कुण्या एकाच्याच वाट्याला येण्यासाठीच सावली नसलेलं झाड लावलं जात असतं का? शिळानेही का दूर जाते त्या कुण्या एकाला पाहून? त्या शिळांना तसं कोणी सांगत असतं का? त्या कुण्या एकाच्याच वाटेला फुफाट्याची वाट येत असते का? का येत असते? त्या फुफाट्यातही आग का बरं असते? आणि त्या आगीतही काटे का बरं असतात? काटे का बरं त्या कुण्या एकाच्याच पायात खुडत राहतात? काटे का त्यासाठीच असतात? का बरं असतात? काटे का बरं कुण्या एकाच्याच बाबतीत असं वागत असतात? पायात खुडलेल्या काट्यातही काटे का खुडत राहतात? जखम का बरं जखमेवरच येत राहते नेहमीच? जखमेला तशी सवय असते का? त्या कुण्या एकाला अशा जखमांची सवय झालेली असते का? जखमेलाही कळालेलं असतं का की इथंच आपल्याला रुजता येईल म्हणून, इथंच आपल्याला मनासारखं वाढता येईल म्हणून, इथंच आपल्याला घर करता येईल म्हणून, इथंच आपल्याला हवं तसं ठसठसता येईल म्हणून? कुणाच्या मनातल्या आकाशात अशीच ठसठस का नेहमीच असते? कोणाच्या मनातल्या आकाशात का बरं दुःखाचंच आभाळ भरून आलेलं असतं नेहमीच? त्या आभाळातून पडणारा पाऊसही दुःखीच का बरं असतो? सगळ्याच सरी दुःखाच्याच का असतात? सुखाची रिमझिम किंचितही का नसते? हा दुःखाचा पाऊस का बरं उघडत नाही अगदी थोड्या वेळापुरताही? आणि केव्हापासून कोसळतो तरीही का संपत नाही? हा पाऊस न संपण्यासाठीच असतो का? आणि त्या कुणाच्या स्वतःच्या दुःखी पावसानं त्या कुणाचं स्वतःचंच झोपडं का बरं उन्मळून पडतं? स्वतःच्या दुःखाचा पाऊस स्वतःचंच झोपडं पाडण्यासाठी पडत असतो का? असं झाल्यावर स्वतःच्या दुःखाच्या मनासारखं होतं का?
अशानं स्वतःच्या दुःखाचं मन सुखावतं का? त्या कुण्या एकाच्या दुःखातून कष्टाची भाकरसुद्धा का बरं उगवत नाही लवकर? त्या कुण्या एकाच्या हातावरची कष्टाची भाकर भाजली जात असतानाच का बरं शिळी होत जाते? ही भाकर शिळी करण्याचेच कट सुद्धा कोणी शिजवत असतं का? ही शिळी भाकर सुद्धा का बरं जखमी असते? आणि ही शिळी जखमी भाकर सुद्धा त्या कुण्या एकाच्या दुःखाच्या पावसात का बरं वाहून जाते? कोसळणारा पाऊस का त्यासाठीच वाहत असतो? वाहून गेलेली भाकर त्या कुण्या एकाला का बरं सापडत नाही कधीच? ती दुसऱ्या कुण्या एकाला तरी सापडत असेल का? ती दुसऱ्या कुण्या एकाच्या तरी पोटात जात असेल का? की जात नाही ती भाकर कुणाच्याही पोटात? नशीब, प्रारब्ध, नियती ह्या नसलेल्या गोष्टी त्या भाकरीच्या वाट्याला का बरं येत राहतात? त्या भाकरीचा अपमृत्यू होतो का? मेलेली भाकर पुनर्जन्म घेते का? पुनर्जन्मातही तेच भोग भाकरीच्या वाट्याला येतात का? त्या भाकरीच्या आठवणीत ते उन्मळून पडलेलं झोपडं असतं का? ते उन्मळून पडलेलं झोपडंही का बरं पुन्हा कसंबसं सुद्धा उभं राहत नाही? त्या झोपडीसमोर कोणताच रस्ता का जात नाही? त्या कुण्या एकाच्या जगण्याला रस्तासुद्धा का बरं कसा बसा जमा करावा लागतो? कसा बसा जमा केलेला रस्तासुद्धा त्या कुण्या एकाच्या जीवनातून का बरं निघून जातो? त्या कुण्या एकाचं जगणं एकटंच का बरं असतं? ह्या एकट्या जगण्यातली साथही सोडून का कुणी जातं? तरीही हे जगणं का हरत नाही कधीच? तरीही हे जगणं का जिंकत नाही कधीच? तरीही हे जगणं का मरत नाही कधीच? तरीही हे जगणं का संपत नाही कधीच? असं काय असतं या जगण्यात? या जगण्यात कौतिकची धग असते का? ही कौतिक उद्धव शेळके यांच्या धग या कादंबरीतल्या कौतिकसारखीच असते का? या कौतिकला उद्धव शेळके यांची न साजरी होणारी आजची जयंती कधीच माहीत होणार नाही का? दिनांक 8 ऑक्टोबर 1931 ही उद्धव शेळके यांची जन्मतारीख कधीच कळणार नाही का? ही कौतिक उद्धव शेळके यांची धग ही कादंबरी कधीच वाचणार नाही का? आणि वाचली तर माह्या जन्माची कहाणी कोणाले माह्या जन्माच्या आधीच कशी समजली हा प्रश्न कौतिकला पडेल का? उद्धव शेळके यांच्या कादंबरीतली कौतिकची कहाणी कधीच संपणारी नाही का? सर्वाधिकार किमया संतोष मुळावकर.